समानतेचा संदेश देणारे अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊन चालणारा मी कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांची अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा चार वाजताच्या दरम्यान काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केले. यानंतर प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी उपरोक्त विषयी सविस्तर माहिती आज बुधवारी दुपारी सव्वा चार वाजताच्या दरम्यान अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत सकपाळ.
पार्टीच्या वतीने तिरंगा रॅलीचं भव्यदिव्य असं आयोजन केलं होतं. लाखो लोकांचा या रॅलीला प्रतिसाद मिळाला आणि आज आप लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला आपण अभिवादन करण्यासाठी आलो. काय सांगाल?
पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर नव्हे तर ही कष्टकरी माता माणसाच्या हातावर पृथ्वी आहे. हा एक मानवतेचा, समाजवादाचा संदेश हा अण्णाभाऊ साठेंनी दिला. एकीकडे अस्पृश्य दलित समाजाच्या व्यथा त्यांनी मांडल्या, तर दुसरीकडे शहरी झोपडपट्टीची व्यथा मांडली. तर या दरम्यानच्या याच्यात जो बहुजन समाज आहे, या बहुजन समाजाला सुस्थितीत आणण्याच्या अनुषंगानं त्यांनी पूर्ण हयात ही वेचली. आपलं साहित्यिक योगदान हे देत असताना भाषा आणि भाषेतून जो संदेश असतो तो अण्णाभाऊंचा फार अत्यंत मोलाचा, महत्त्वाचा आहे. आणि अशा महामानवांना आपण हिरो मानून पुढे गेलं पाहिजे हा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी अभिवादन करण्याकरता मी आलेलो आहे.